अगं सुनबाई, चहा आण ना. बापरे, केव्हाची वाट बघते हिची चहाची. सकाळपासचे दहा होऊन गेले पण हिचा चहा नाही आला. अगं आणशील का का दुपारचे बारा वाजवशील चहासाठी? काय नशिबाने भेटली सून. दे आता माझ्याकडे. थोबाडवारी का बघून राहिली? असे शिकली असेल. हा काय चाय आहे की काय आहे हा? असा चहा कोणी सांगितलं तुला बनवायला? कुठून शिकली तू? हा तसा चहा नाही पिणार आहे. घे तू. हॅलो इनबाई, मी सांगते तुम्हाला, तुमच्या लेकीला काही करता काम येत नाही. तिला ढंगाची मला चहा सुद्धा देत नाही. काय दिले हो तुम्ही तिला संस्कार? हे तुमचे असे संस्कार आहेत? कुठून दिलं संस्कार? याला काय म्हणता संस्कार म्हणून? मी माझ्या लेकीला किती वळण दिले बघून घ्या तुम्ही, तरी पण नाही शिकली ती. काय म्हणावं आता तुम्हाला? नाही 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 नाही, आजच्या दिवस मी माफ करते, याच्या नंतर मी तिला माफ करणार नाही. मला चहा सुद्धा देऊ शकत नाही ती व्यवस्थित. काय म्हणावं, अशीच वळण दिले तुम्ही तिला? नाही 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 नाही, मी आता फोन ठेवते, याच्यानंतर मी ऐकणार नाही. चला सांगून द्या तुम्ही, ठीक आहे? हम्म दे ना माझ्याकडे. का बघून राहिली? नाही ढंगाचा चहा देता येत नाही. काय करू बाबा, नशिबाने भेटली अशी सून. काय दिलू, काय तिला शिकवू, काय तिला शिकवू ना काय नाही, काही समजत नाही. कुठून भेटली तर का माहित रे देवा देवा. करमजली सून आहे, पूर्ण करमजली. रस्त्याने चालत होती ना लागत होती ऊन, ना माझ्याच नशिबात होती अशी करमजली सून. देवा देवा.